नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे सात हजार नऊशे सत्तावन्न क्विंटल. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे दोनशे साठ क्विंटल. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती वाई. आवक आहे दोनशे पन्नास क्विंटल. किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा. आवक आहे चौऱ्याण्णव क्विंटल. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नाशिक. आवक आहे एक हजार तीनशे त्रेसष्ट क्विंटल. किमान दर पाचशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार पाचशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर. आवक आहे दोन हजार आठशे पन्नास क्विंटल. किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये.